Hello, good morning. आज गणेश चतुर्थी. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपला गणपती बाप्पा येतोय, त्यामुळे घरातलं वातावरण खूप छान असणार आहे. तर चला, मी लागलेली सकाळ सकाळी कामाला. पहिली सुरुवात चहापासून केलेली. एक मेंबर अजून आंघोळ करायचं, त्याच्यावर आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे आणि चहा बनवते आणि बाकीची उरलेली कामंसुद्धा पटापट आटपते, कारण मला जायचं ह्यांच्यावर गणपती बाप्पा आणायला. इकडे भांडी रात्री जी घासून ठेवली होती ती आता बाहेर सगळी नेऊन ठेवते आणि जेवढं गणपती बाप्पा आणायला जायच्या अगोदर कामं होतील तेवढी कामं मात्र मी पटापट आवरून घेते. चला, भाज्या फोडणीला टाकलेल्या आहेत. आता गणपती बाप्पा आणायला जाणार आहोत, त्याच्यावर तयारी करते आणि मग तुमच्याशी बोलते. हे बघा, गणपती बाप्पा आणल्यानंतर त्याच्या स्वागताची सुद्धा मी इथे तयारी सगळी करून ठेवलेली आहे. ताट वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे. येऊ दे, येऊ दे, काय येऊ दे, थांब, चल. लाल पोपट.
लाल आहे का?
हा,
काय हिरवा आहे की लाल आहे?
तू कसं आहे सांगूया, लाल आहे की हिरवा आहेस? होय रे, लाल आहे, लाल टोमॅटो.
टोमॅटो आहे.
हा,
टोमॅटो.
मग सगळे घेऊन गेले, आपणच उशीर झालाय. हॅलो, नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आजपासून आपला गणेश उत्सव चालू होतोय, तर गणेश उत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही आलेलो आहे तिघे गणपती न्यायला. ह्यावेळेस कोणीच नसल्यामुळे माझ्यावरती वेळ आलेली आहे. नेहमी दीदी किंवा सानू येते, पण ह्यावेळेस मी आलेली आहे. चला आतमध्ये जाऊया आता गणपती बाप्पा आपला आणायला. सगळं सामान हे घेऊन निघालेले मी. हे गेलेत पुढे, त्यांचा पाय मुरगळलेला असल्यामुळे चालता येत नाही, तर रिकामेच गेलेले आहेत. इथे तयार होतो आपला गणपती बाप्पा.
अरे पुन्हा पुन्हा पुन्हा.
एक दोन दिवसापूर्वी जर आपण आलो असतो तर सगळीकडे गणपती बाप्पाच आपल्याला दिसतात. त्यांच्या घरात, अंगणात सगळीकडे गणपती बाप्पाच दिसतात. सगळे हे गणपती बाप्पाने फुल होतं. गणपती बाप्पा बाप्पा आमचा घेतलेला आहे आणि आता निघणार आहोत आम्ही घरी.
बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
क्वालिटी नाही बरोबर.
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
वाहूया पाहूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
बाप्पा आणायला जायच्या अगोदर अर्धवट जेवण बनवून गेले होते. आता उरलेलं जेवण बनवून घेते, कारण बाप्पाला नैवेद्य दाखवणार आणि मगच आम्ही आरतीला सुरुवात करणार आहोत. त्याच्यामुळे पटापट कामं आटपून घेते. खाली बसून शर्विल नाश्ता करतो, त्याच्या गप्पासुद्धा माझ्यावर मारायच्या चालू आहेत. ज्यावेळेस आम्ही गणपती बाप्पा आणायला गेलो होतो तेव्हा पाऊस नव्हता, पण गणपती बाप्पा घेऊन आल्यानंतर वारा आणि पाऊस किती जोरदार आहे बघा. ही बघा बाप्पाच्या पुढे रांगोळी काढलेली आहे. आवडली का तुम्हाला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बाप्पाच्या पुढे नैवेद्यसुद्धा सगळा ठेवून झालेला आहे. तर चला आता बाप्पाची आरती करून घेतो.
जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. योगे अठ्ठावीस विठीवरी उभा वामांगे
बाप्पा बनवला रे बालू तुझा गोलू मोलू सनुला रे. तरी बाप्पा गाडी सोडून.
आजचा गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे आणि दीड दिवसाचाच गणपती बाप्पा असल्यामुळे थोड्याच वेळात गणपती बाप्पा आमचा जाणार आहे. तर चला आता गणपती बाप्पाच्या जाण्याची मी तयारी करते. बाप्पाचं रूप किती छान वाटतं बघा, मस्त वाटतं. बाप्पाचे डोळे जेवढे बोलके असतात की असं वाटतं की बाप्पा हा आपल्याकडेच बघतोय, त्यामुळे खूप छान वाटतं बाप्पाचं रूप. तर चला आता बाप्पा आमचा जाणार आहे, तर बाप्पाच्या जाण्याची तयारी करतो. आणि बाहेर मात्र इकडे तयारी चालू आहे बाप्पाच्या जाण्याची, आणि बाहेर मात्र सकाळपासूनच धो धो पाऊस पडतोय. बघूया आता बाप्पा जाते वेळेस तरी पाऊस उघडतोय का, कारण कालही तसंच झालं, बाप्पा घरात आला आणि पाऊस आला. तर आता बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळेस तर पाऊस उघडतोय का बघूया. शरू ये टाळ घे.
ये रे सगळे.
गणपती बाप्पा
मोरया.
सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर होती.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर होती. किती मोठे आणले तर बरं या या.
हम्म. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हळू हा, हळू हळू.
हम्म. अरे हा बा, हा अंगावर येतोय की नाही बांधलेली.
जन सगळे पुढे निघाले होते आणि त्यांच्या मागे आम्ही लेडीज होतो आणि ही गाय एकदम आमच्या अंगावरती आली, अगदी मारते की काय अशा पद्धतीने आलेली.
बांधलेली तिला.
इथे बाप्पासोबत फोटोग्राफी चालू आहे. तर अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना बाप्पांबरोबर फोटो काढायचा किती गर्दी केली आहे बघा.
वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची.
हात जोडून उभा राहायचं, हात जोडून उभा राहा लवकर. बाळा, गणपती बाप्पा मम्मीकडे चालले त्यांच्या. तू कसं तुझ्या मम्मीकडे जाते तसं गणपती बाप्पा त्यांच्या मम्मीकडे जात आहेत. टाटा करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. संपले.
मूर्ती.
मोरया.
पडलं पडलं पडलं.
चला, गणपती बाप्पाचं विसर्जन तर झालं. आला आला गणपती बाप्पा म्हणेपर्यंत गेला सुद्धा आमचा गणपती बाप्पा. पाच दिवस असलं की मजा येते, पण ह्यावेळेस काय वाटलंच नाही, आला आणि गेला पण.
बाप रुसतो पण डोळे लाल कसले झालेले आहेत.
तो बघ कसा बसलाय हो, पुढे पडलाय तो.
मग
लाजणे प्रकार नसतोय.
चला, बाप्पाचं विसर्जन झालं, जो तो आपल्या आपल्या मार्गाने घरी निघालेला आहे.
अरे नीट कर, नीट कर.
त्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.
दिसतच नाहीत त्याच्यावर हो, आरशात दिसतात.
पुढे पुढे पुढे.